जुन्नर तालुक्यातील प्रत्येक गावचे सरपंच या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी पहिला आभार मानतो, कारण आपण एका मेसेजवर आपल्या एका भगिनीवर अन्याय झाल्यानंतर आपण सर्वजण या ठिकाणी जमलात आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण या ठिकाणी शांततामय वातावरणात या ठिकाणी आंदोलन करत आहोत. मला या ठिकाणी पीडब्ल्यू डीला फोन केला, जाधव साहेब बाहेर गेलेले आहेत, त्यानंतर आगळे साहेब पुण्याला आहेत, त्यांनी उतळे साहेबांना या ठिकाणी पाठवलं, बरोबर साहेब? तर साहेबांना एकच विचारायचं का नवनाथ चौगुले हा सब ठेकेदार आहे, याचा मुख्य ठेकेदार अजूनही आम्हाला कळाला नाही, हा कोण आहे?
कोण आहे?
बेलेकर. तर आपण जर नवनाथ चौगुले, तुम्ही मगाशी म्हटले फोनवर का नवनाथ चौगुले ऍडमिट झालाय. हो साहेब एक मिनिट, मगाशी साहेबांना विचारलं होतं का साहेब फक्त चौगुलेंनी या ठिकाणी येऊन माफी मागून वातावरण शांत करावं, परंतु साहेबांच्या बोलण्यातून असं आलं का नवनाथ चौगुले हा प्रवरा नगरला ऍडमिट झालाय. जर ही जर साईड द्यायची जर कामं जर ठेकेदाराकडून होत असतील तर त्या ठिकाणी बेल्हेकरांना बोलवा आणि बेल्हेकरांनी या ठिकाणी येऊन माफी मागावी. दुसरा विषय, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी ठेकेदार पीडब्ल्यूडीची कामं असताना ग्रामपंचायतचा विषय नाही असं बोलत असतात. मला एक सांगा, M D R V R O D R ला आम्हाला मान्य आहे, तो रस्ता आमच्या गावातून जातो, परंतु ज्या वेळेस पीडब्ल्यूडी गावात दहा लाखाचे, पंधरा लाखाचे, वीस लाखाचे कामं करत असतात त्यावेळेस ग्रामपंचायतची ताबा पावती घ्यायला येतात. मग ह्या ताबा पावती जर ग्रामपंचायतचा काही संबंध नसेल तर ताबा पावती देऊन सरपंचांना का अडचणीत आणता? माझा हा तुम्हाला पहिला प्रश्न आहे.
त्यांनी काल उत्तर दिले त्यांच्या प्रतिनिधींनी, पंचवीस पंधराची जी कामं असतात रस्त्याची, पंचवीस पंधराच्या रस्त्यांना ताबापावती लागत नाही, ताबापावती घेतलेली मी सुद्धा ठेकेदार नाही. तुम्ही चुकीची उत्तरं दिलीत काल आमदारांच्या मीटिंग मध्ये, सुद्धा एक्सप्लेनेशन त्यांच्याकडे मागा.
जर साहेब विषय असा आहे, आता ठेकेदारांसाठी जर पीडब्ल्यूडी त्यांना संरक्षण देत असेल तर पीडब्ल्यूडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे सुद्धा जायची आमची ताकद आहे.
आपल्याला आपल्याला जर हे करून द्या
परवाच्या दिवशी बारबाई साहेब तुमच्या या ठिकाणी आले होते, परंतु तालुक्याची इज्जत बाहेर जायला नको म्हणून आम्ही शांत आहेत. आम्हाला कृपया चुकीच्या मार्गाने जायला लावू नका. आम्ही पीडब्ल्यूडीला सुद्धा इशारा देतो का आपण या ठिकाणी सरपंचांना योग्य ते सहकार्य करा. सरपंच काही पीडब्ल्यूडी सारखे आम्ही चोवीस तास त्या रस्त्यावर उभे राहणार नाही. तुमची कामं सरपंच करतात, कारण त्या ठिकाणी आपला कुठं बोर्ड नसतो, त्या रस्त्याची लांबी रुंदी नसती, त्या रस्त्याचं एस्टिमेट नसतं. पहिले बोर्ड कंपल्सरी करा, कारण लोकांना उत्तर त्या सरपंचांना द्यावं लागतंय, म्हणून आमची तुमच्याकडे मागणी आहे. आणि आपण त्या ठिकाणी नक्की त्या ठेकेदाराला जर येऊन माफी मागायची नसेल तर आम्हाला पुढं जो काही सरपंच ठेकेदार निर्णय घेईल, आज फक्त सरपंच आले, उद्या सरपंचाभोवती सदस्य येतील, उद्या त्यांची गावं येतील. पीडब्ल्यूडी नी एवढंच ध्यानात ठेवा का ठेकेदारांसाठी या ठिकाणी सरपंच झुकणार नाहीत, लक्षात ठेवा. आणि ज्या आमच्या जाधव बहिणीवर अन्याय झाला त्यामध्ये सर्व सरपंच या ठिकाणी सहभागी आहेत. आणि एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.